समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक यांच्याकडून 2024मध्ये घेण्यात आलेल्या वेगवेगळ्या अभ्यासक्रमाच्या परीक्षा आयोजित केलेल्या होत्या. ग्रंथालय आणि माहितीशास्त्र या अभ्यासक्रमात नांदेड विभागीय केंद्राचा विद्यार्थी गुंडे अवधूत गुणाजी यानं गोल्ड मेडल प्राप्त केलंय. नुकताच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक यांच्या वतीनं 30वा दीक्षांत समारंभ आयोजित करण्यात आला होता. या समारंभास श्री CP Radhakrishnan, महाराष्ट्राचे राज्यपाल, तसेच प्राध्यापक अशोक कोळसकर, माजी कुलगुरू, पुणे विद्यापीठ पुणे, प्राध्यापक संजीव सोनवणे, कुलगुरू, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक, डॉक्टर जोगेंद्रसिंह बिसेन, प्रभारी कुलगुरू नाशिक, तसेच या कार्यक्रमात श्री भटूप्रसाद पाटील, परीक्षा नियंत्रक नाशिक, श्री दिलीप बरड, कुलसचिव नाशिक विद्यापीठाचे वित्त अधिकारी डॉक्टर गोविंद कतलाकुठे यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. गुंडे अवधूत हा विद्यार्थी काही अपरिहार्य कारणामुळे त्या ठिकाणी तो जाऊ शकला नाही. त्यानिमित्तानं आज यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक विभागीय केंद्र नांदेड यांच्या वतीनं विभागीय केंद्राचे वरिष्ठ शैक्षणिक सल्लागार डॉक्टर यशवंत कल्ले पवार यांच्या वतीनं सदरील विद्यार्थ्याचा गोल्ड मेडल, सुवर्णपदक, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन या ठिकाणी त्याचा यथोचित सत्कार करण्यात आला. डॉक्टर यशवंत कल्ले पवार सरांच्या उत्कृष्ट नियोजनामुळे आणि राबवित असलेल्या कार्यक्रमामुळे विभागीय केंद्र नांदेडच्या वैभवामध्ये हा मिळालेला मानाचा तूर आहे आणि विद्यार्थ्यांच्या मेहनतीनं हे यश प्राप्त करता आले. यावेळी थोरात सर, डॉक्टर कोलते सर, विकास पावडे, नितीन देशमाने, संपूर्ण कर्मचारी वृंद यावेळी उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर यशवंत कल्लेपवार, नांदेड विभागीय वरिष्ठ शैक्षणिक सल्लागार. काल नाशिक येथे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ पदवीदान समारंभ पार पडला. मुद्दाम सांगावंसं वाटतं, आनंदाची बातमी ही की आमच्या नांदेड जिल्ह्यात विभागातून गुंडे अवधूत बिलीप परीक्षेमध्ये गोल्ड मेडल त्यांना प्राप्त झालेलं आहे. पण या काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांना पुढील परीक्षेमुळे तो सदरील विद्यार्थी त्या पदवीदान समारंभाला उपस्थित राहू शकला नाही. पण आम्ही आज आमच्या कार्यालयामधील सर्व स्टाफच्या वतीने आम्ही त्यांचा गुणगौरव केला आहे. आणि पहिल्याप्रथम या बिलीप गोल्ड मेडलिस्ट विद्यार्थ्यांचं मी अभिनंदन करतो आणि भावी काळासाठी त्यांना शुभेच्छा देतो. अशाच पद्धतीनं आमच्या विद्यापीठाचे गुणवंत विद्यार्थी समोर येतील अशी अपेक्षा करतो.
धन्यवाद सर.
नमस्कार, मी अवधूत गुणाजी गुंडे, मुक्काम पोस्ट दरेगावाडी. मी आज म्हणजेच महाराष्ट्र नाशिक विद्यापीठाच्या 30व्या दीक्षांत समारंभामध्ये मला गोल्ड मेडल प्रदान करण्यात आलेलं आहे. पण काही तांत्रिक कारणास्तव, माझी परीक्षा असल्या कारणाने मी तिथे जाऊ शकलो नाही. माननीय राज्यपाल महोदयांच्या हस्ते मी स्वीकारू शकलेलो नाही, कारण माझी परीक्षा होती त्याच तारखेला, म्हणून मी जाऊ शकलो नाही. आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी मुक्त विद्यापीठाचे, आपल्या महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे मटेरियल वापरावं आणि हे स्पर्धा परीक्षा MPSC, UPSCसाठी अतिशय उत्कृष्ट आहे. मी माझा थोडक्यात परिचय देतो, कारण मी अवधूत गुणाजी गुंडे. माझं शिक्षण D.Ed, B.Ed आणि टेट पात्र आहे. त्यानंतर LLBसुद्धा झालेलं आहे आणि YCMU मुक्त विद्यापीठामध्ये मी BA pass आहे आणि त्याचबरोबर आता बिलिप आणि MLibला माझं ॲडमिशन आहे. BLib, Bachelor of Library Science या शिक्षणक्रमामध्ये मला गोल्ड मेडल भेटलं, सुवर्णपदक भेटलं आणि माझं ॲडमिशन पीपल्स कॉलेजला होतं. तेथील प्राचार्य डॉक्टर जाधव सर आणि साजिद सरांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं त्या अभ्यासक्रमासंदर्भात आणि आज मी खुद एम्प्लॉई आहे, शासनाचा सेमी गव्हर्नमेंटचा एम्प्लॉई आहे. श्री शारदा भवन एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब आणि महाविद्यालयाचे, यशवंत महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर, विद्यापीठाचे असे स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे प्रकुलगुरू गणेशचंद्रजी शिंदे सर यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं आणि त्यांच्याच प्रेरणेने मी आजपर्यंत इथपर्यंत गोल्ड मेडलपर्यंत पोहोचू शकलो आणि असंच मार्गदर्शन साहेबांचं राहील. आणि त्यानंतर आदरणीय आपले महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे विभागीय संचालक नांदेडचे कालेपवार सरांनी मला इथं बोलून माझा सत्कार केला, मला प्रोत्साहन भेटलं आणि मी खूप आनंदित झालेलो आहे. विद्यार्थ्यांनीसुद्धा या शिक्षणक्रमासंदर्भात आणि या विद्यापीठाच्या माध्यमातून जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे शिक्षण घ्यावं आणि ह्या मटेरियलचा, म्हणजे पुस्तक, बुक्स आणि ह्या MPSCच्या बाबतीत बोलायचं झालं तर या जास्तीत जास्त उपयोग करावा असं मी त्यांना सांगू इच्छितो आणि धन्यवाद व्यक्त करतो. त्याचबरोबर आपले ज्ञानसाधना,
ज्ञानगंगा घरोघरी.
ज्ञानगंगा नाही, नाही, आपल्या चॅनलचं नाव वगैरे प्रत्येक विद्यार्थ्यांनी
घरोघरी.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाज साधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.